दिवाळीनंतर धार्मिक स्थळी सहलीसाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील चौघे अपघातात जागीच ठार झाले आहेत. कोल्हापुरातील हे सर्वजण असून मृतांमध्ये येथील चांदी व्यावसायिक बाबूराव नारायण चव्हाण, त्यांची पत्नी सारिका, मुलगी साक्षी व मुलगा संस्कार यांचा समावेश आहे. बाबूराव चव्हाण हे गेल्या तीस वर्षांपासून येथे राहायला आहेत. दिवाळीनंतर त्यांनी राजस्थानमधील प्रेक्षणीय तसेच धार्मिक स्थळी सहलीचा बेत आखला होता. त्यानुसार ते कुटुंबासह मंगळवारी तारीख बारा रोजी सकाळी येथून रवाना झाले होते. सोबत त्यांनी पटगोंडमधील दोघा नातेवाईकांना घेतले होते. कोल्हापूरमधून ते रेल्वेने राजस्थानला गेले. तेथून त्यांनी आपल्या व्यापारी मित्राची कार घेऊन सहल सुरू ठेवली होती. ते सर्वजण गुरुवारी सकाळी शिवगंज सिरोहीमधून जोधपूरला गेले. रात्री परतत असताना रस्त्यात गाय आडवी आली. तिला चुकविण्याच्या प्रयत्नात भरधाव कार उलटून रस्त्याकडील झाडावर जाऊन धडकली. त्यात मागील सीटवर बसलेले चांदी व्यावसायिक बाबूराव चव्हाण यांच्यासह त्यांची पत्नी सारिका व मुलगी साक्षी, मुलगा संसार संस्कार यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती आज दुपारी येथे समजताच चव्हाण यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. ते पाहून अनेकांचे हृदय पिळवटून गेले. अपघातात अख्ख्या कुटुंबावरच काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त होत आहे. येथील त्यांचे काही नातेवाईक घटनास्थळी राजस्थानला रवाना झाले आहेत.